हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याची एक वेगळ्या पद्धतीने भाजी बनवण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. तर पहा, तर मग या ठिकाणी मी दुधी घेतलेली आहे, थोडीशी भिजत ठेवली आहे. तोपर्यंत आपण दुधी कापून घेऊया, साल काढून घेतलेली आहे. पहा, असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया आपण दुधीचे अशा पद्धतीने. एकदम फ्रेश दुधी आहे. पहा, अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत दुधीचे. आता यासाठी मसाला वाटून घेणार आहोत आपण थोडासा. हे पहा, मिरच्या घेतलेल्या आहेत बऱ्याचशा. लसूण मी गावठी लसूण आहे त्यामुळे सालीसकट घेतलेला आहे. चवीलासुद्धा खूप सुंदर लागतो. थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि थोडंसं आलं 1 इंच. आता तो मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे पाणी न टाकता. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये 2 वेळा तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं, कढीपत्ता घालूया आणि छान असा कढीपत्ता भाजला, मस्त फोडणी बसलेली आहे. आता आपण यामध्ये चण्याची डाळ घालणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर अशा पद्धतीने भाजी तुम्हाला नक्की आवडेल. पहा, चण्याची डाळ आपण भिजवून घेऊयात, ते छान अशी परतून घेऊया. आता गॅस बारीकच ठेवलेला आहे. बारीक गॅसवर छान चण्याची डाळ आपण परतून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही, तुम्हाला नक्की समजेल. तर अशा पद्धतीने दुधीची भाजी नक्की करून पहा. तर पहा, थोडासा मोठा गॅस करूया आणि एक 5 मिनटं आपण परतून घेऊया तिला, जेणेकरून ती छान शिजेल डाळ आपली. पहा, डाळ छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित. तर आता डाळ परतली थोडीशी की आपण त्यामध्ये टमॅटो घालणार आहोत. हे पहा, एक बारीक चिरून घेतलेला टमॅटो त्यामध्ये टाकूया. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीसुद्धा चालेल. हे पहा, टमॅटो छान असा भाजून घेऊया. आता टमॅटो शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, जेणेकरून टमॅटो लवकर शिजेल आपला, छान मऊसूद असा. छान अशी सर्व बाजूने व्यवस्थित परतून घेऊया भाजी आपण. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहतात ते देखील सांगा. तर पहा, छान अशी मस्त डाळ आपली परतून झालेली आहे. थोडंसं हिंग घालूया. हिंग टाकल्याने काय होतं, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. डाळीने पित्त, बऱ्याच वेळेला पित्त होतं काही काही लोकांना. हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे कलरसाठी फक्त. आता आपण वाटून घेतलेला मसाला सुकाच वाटला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. तो सर्व मसाला यामध्ये टाकून घेऊ आता. हे पहा, ते छान असं एकत्र करून घेऊ.
छान असं मिक्स करून घेऊ आपण ते. थोड्या वेळ परतून घेऊ मसाला 1 मिनिटभरासाठी. हे पहा, अशा पद्धतीने छान असा मसाला परतला की आपण त्यामध्ये कापून घेतलेली दुधी घालणार आहोत. छान मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, डाळ देखील छान प्रकारे आपली परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये कापून घेतलेले दुधी भोपळा घालणार आहोत. हे पहा, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही काप करू शकता, बारीक मोठे. तर हिला अशी मिक्स करून घेऊ आता. हे पहा, सर्व बाजूने व्यवस्थित हलवून घेऊया आणि यामध्ये मी पाणी ॲड करते. तुम्ही भाजी भाकरीसोबत चुरून देखील खाऊ शकता, चपातीसोबत किंवा भातावर देखील घेऊन खाऊ शकता. थोडीशी पातळ करणार आहोत भाजी आपण. हे पहा, छान अशी मस्त मिक्स करून घेतली आहे सर्व भाजी. सर्व बाजूने व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. आता मी यामध्ये आपण जे मिक्सरच्या भांड्याला मसाला वाटला होता मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यांनीच त्या वाटण्याचं पाणी यामध्ये घालूया. हे पहा, थोडंसं पाणी अजून घालते, जेणेकरून आपली भाजी आणि डाळ छानपैकी शिजेल. हे पहा, छान असं मस्त पाणी घालून घेतलेलं आहे. आता अजून एक ग्लास पाणी घालूया. आता आपण हिला झाकण लावून शिजवणार आहोत एक 10 ते 15 मिनटं. आता मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे पहा, अगदी सोप्या पद्धतीची भाजी आहे. तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. तर पहा, मीठ घालून झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत, मीडियम गॅस करून. हे तर पहा, उघडून दाखवतो तुम्हाला, 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. पहा आता छान असा मस्त आपली अर्धी भाजी शिजलेली आहे 50%. तर पहा, मी दाखवते तुम्हाला छान अशी भाजी आपली. भातावर देखील तुम्ही खाऊ शकता किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत चुरून देखील खाऊ शकता. अशी रस्सा भाजी झालेली आहे. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत 2 चमचे. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. थोडासा कूट घालते मी, वाटण्याला घातला तरीसुद्धा चालू शकतो, तुम्हाला आवडत असेल तर, असा वरून खायचं नसेल तर. तर पहा, दूध देखील शिजलेलं आहे आणि डाळ देखील आपली शिजून झालेली आहे. तर आपली भाजी बऱ्यापैकी तयार झालेली आहे. आता एक 2 मिनटं फक्त आपण तिला हे करून घेऊ छान अशी. वरून कोथिंबीर घालूया. आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. पहा, कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मला. आणि तुम्ही कुठून पाहतात सांगा, तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. कशी वाटली तुम्हाला दुधीपासून ही नवीन अशी रेसिपी, तर कमेंट करून नक्की सांगा मला. Thank you. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.